नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. खरं सांगू का, माझी मनस्थिती कशी आहे आता? हा व्हिडिओ बनवायचा ना तर धाडस लागतं माणसाला. कोणी वेड्यात काढेल, कोणी काय लॉजिक आहे, मूर्खाणाम शिरोमणी अशी एक पदवी सुद्धा मला मिळू शकेल. डोनाल्ड ट्रम्प, पुतीन, व्लादिमीर पुतीन आणि शी जिनपिंग हे तिघे एकत्र येणार अशी कोणी कवी कल्पना तरी केली आहे का? साधी कल्पना तर सोडूनच द्या, कवी कल्पना सुद्धा नाही कोणी केलेली. आणि मग मी असा का विचार करते आहे हा प्रश्न प्रत्येकाला पडेल. पण कुठे ना कुठेतरी मला काहीतरी इंडिकेशन्स दिसत आहेत आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर करायचं खरोखरच धाडस करते आहे. मी धाडस अशासाठी म्हणते की माझे जे अंदाज आहेत त्याला आधार जरूर आहे, परंतु ते तसंच होईल असं नाही. प्रत्यक्षात परिस्थितींमध्ये बदल घडू शकतो. कारण सरते शेवटी तुम्ही गेम थिअरी वाचली की नाही माहिती नाही मला, पण हा एक गेम असतो आणि हा गेम खेळणारे जे सवंगडी तिथे बसलेले असतात त्यांच्या हातामध्ये अनेक ऑप्शन्स असतात. एकाच्या हातामध्ये 2 असतील, कोणाच्या हातात 5 असतील, कोणाच्या हातात 10 असतील आणि मग त्याच्यामधला कुठला ऑप्शन ते स्वीकारतात त्याच्यावरती ह्या गेमचा रिझल्ट ठरत असतो. तर अशा प्रकारे इथे सुद्धा 3 सवंगडी आहेत. मी म्हटलं तो चौथा सवंगडी पण आहे, पण तो या तिघांच्या गेमच्या थोडासा बाहेर आहे, कारण तो डिस्रप्शन आणू शकतो. त्याच्यामध्ये व्यत्यय आणणारा एक चौथा घटक आहे. त्या घटकाला बाहेर ठेवण्यासाठी म्हणून हे तिघे एकत्र गेम खेळायला बसणार आहेत आणि त्यांच्या समोर काही ऑप्शन्स आहेत आणि मग त्याचा जो आउटकम त्यांना म्हणजे त्याचा परिणाम त्यांना जो साधायचा आहे तो त्यांना साधता येणार आहे का हा प्रश्न आहे. आणि त्यांनी तिघांनी जरी मनाची तयारी केली तरी हा जो चौथा फॅक्टर आहे तो नेमका काय खेळ घडवणार आहे असा प्रश्न सुद्धा निर्माण होतो. तेव्हा एक लक्षात घ्या की हा अर्थातच ही एक गेम थिअरी म्हणा किंवा एक हायपोथिसिस म्हणा, जे काय असेल ते, पण आज मी तुमच्या समोर मांडायचं धाडस जरूर करणार आहे. डोनाल्ड ट्रम्प, व्लादिमीर पुतीन आणि शी जिनपिंग ही या तीन जर का तुम्ही व्यक्तिरेखा बघाल तर त्यांची कार्यशैली वेगळी आहे, त्यांच्या विचारधारा वेगळ्या आहेत, त्यांचे देश अर्थातच वेगळे आहेत आणि ते तिघेही जण आपल्या देशावर मनापासून प्रेम करतात, विचारधारेवरती प्रेम करतात आणि प्रत्येकाला आपला देश जो तो जगामध्ये सर्वोत्तम ठरावा ह्याची धडपड मनामध्ये आहे. आणि मग असं असताना हे तिघे एकत्र कसे येऊ शकतात? आजपर्यंत जर का तुमच्या माझ्या समोर अनेक विचारवंत विश्लेषकांनी चित्र हे उभं केलेलं आहे की हे एकमेकांचे स्पर्धक आहेत आणि कधीतरी स्पर्धक हा शत्रू बनून जातो. जसं आपण जो बायडेन यांच्या अध्यक्षीय राजवटीमध्ये बघितलं की अमेरिका आणि पुतीन हे एकमेकांचे शत्रू झाले. प्रत्यक्षामध्ये युद्ध युक्रेनच्या भूमीवर झालं तरी ते प्रॉक्सी वॉर होतं, परभारे केले गेलेलं युद्ध होतं आणि ते अमेरिका आणि रशियामध्येच होतं. तर अशा प्रकारची ज्या वेळेला स्पर्धा संपते आणि युद्ध सुरू होतं असे जे प्रसंग आहेत ते अनेकदा आलेले असतात. शीतयुद्धाचा काळ आठवतो. शीतयुद्धामध्ये दोन महाशक्ती अमेरिका आणि रशिया एकमेकांना कधी थेट भिडल्या नाहीत, पण अशी परभारे युद्ध ही सतत चालू राहिली. जगाच्या कुठल्या ना कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये युद्ध हे घडत होतं आणि त्याचं जे मूळ कारण होतं ते ते शीतयुद्ध होतं. शीतयुद्ध संपता संपता चीन या महासत्तेचा उदय झाला. त्याला सहकार्य, त्याच्या उदयाला सहकार्य सुद्धा अमेरिकेनेच केलेलं आपल्याला दिसलं. पण तरी सुद्धा पुढच्या काळामध्ये हे केवळ बिझनेसच्या क्षेत्रातले, उद्योगातल्या क्षेत्रातले स्पर्धक उरले नाहीत, तर ते अखेर शेवट सत्ता असते ना, ती ज्या सत्तेसाठी जी स्पर्धा असते ती इतकी जीवघेणी होते की तिचं रूपांतर शेवटी युद्धामध्ये होत असतं. तेव्हा हे तिघे जण एकमेकांच्या समोर उभे टाकलेले. आज तुम्हाला रशिया चीन मैत्री दिसत असेल, परंतु रशिया आणि चीन यांच्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे बेबनाव आहेत. मग ही तीन माणसं एकत्र येणार म्हणजे नेमकं काय आणि मला इंडिकेशन्स काय दिसली, हा महत्वाचा मुद्दा ठरतो. आणि जो चौथा फॅक्टर जो मी म्हटला तो देखील ह्याच्यामध्ये कसा फिगर आउट होईल याचं वर्णन आता बघा. एक मध्यंतरी मी ट्विट बघितलं डोनाल्ड ट्रम्प यांचं, ते ट्विट नाही करत, काहीतरी ट्रूथ सोशल वगैरे असा एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर ते लिहितात आणि मग तिथून कोणीतरी त्याची म्हणजे त्यांच्याच टीम मधनं नक्कल करून ते ट्विटरवरती सुद्धा टाकत असतो. तर त्याच्यामध्ये एक प्रस्ताव असा ट्रम्प यांनी मांडलेला होता आणि तो रशिया आणि चीनला उद्देशून होता की जगामध्ये जेवढा संरक्षणावरती खर्च केला जातो त्याच्यामध्ये आपण 50% कपात करूया. 50% कपात हा हिस्टॉरिक डिसिजन आहे, हा ऐतिहासिक असा म्हणावा असा प्रस्ताव डोनाल्ड ट्रम्प यांनी या दोन देशांच्या समोर ठेवलेला आहे. तुम्ही जर का सगळ्या जगामधली जी वेपन्स लॉबी, शस्त्रास्त्रांचे सगळे उद्योजक जे आहेत त्यांचा धंदा सगळा कशावर चालतो, तर जगामध्ये कुठे ना कुठेतरी युद्ध घडत असतं आणि मग त्या युद्धामध्ये हा सामील तो सामील, दोन देश तर असतातच, कधीतरी तिसरा चौथा पाचवा अनेक देश सामील होऊन जातात आणि मग त्याच्यासाठी जी सामग्री लागते ती सामग्री पुरवायला ही सगळी मंडळी तयारच असतात.
सगळे तयार असतात. तेव्हा ही जी लॉबी आहे ती लॉबी ही सर्व देशांच्या राजकारण्यांच्या डोक्यावरती आपला हात ठेवत असते आणि त्यांना काही कमांड्स डिक्टेट करत असते, त्यांच्या आज्ञा मानाव्या लागतात. चल उठ, कर युद्ध तिथे सुरू, असं त्यांनी म्हटलं की राजकारण्याला काही पर्याय उरत नसतो, गत्यंतर उरत नसतं, कारण तो सत्तेवरती त्यांच्याच सहकार्यांनी येऊन बसलेला असतो. तेव्हा ह्यांची सद्दी संपली तर जगामध्ये शांतता नांदेल आणि खरंखुरं उद्योग व्यवसायासाठी निकोप स्पर्धेचं वातावरण तयार होऊ शकेल, ज्याच्यामध्ये ट्रम्प यांना रस आहे. ते ज्या वेळेला स्वतःचा बिझनेस वाढवण्याचा विचार एक काळ करत असतील त्यावेळेला देशोदेशींमधले हे जे सगळे अंतर आहेत आणि बेबनाव आहेत त्याच्यामुळे आपला बिझनेस वाढू शकत नाही, ही गोष्ट त्यांच्या जरूर लक्षात आली असेल. या सगळ्यावरती मात करायची असेल तर ट्रम्प यांनी जो प्रस्ताव मांडलेला आहे तो किती क्रांतिकारी आहे, ऐतिहासिक प्रस्ताव मांडलेला आहे, त्याची आपल्याला प्रचिती येते. चीन असेल, रशिया असेल किंवा अमेरिका असेल, हे आपापल्या जे त्यांचं राष्ट्रीय उत्पन्न आहे त्याच्यामधला एक मोठा भाग जो आहे तो संरक्षणावरती खर्च करतात. आणि हा का करावा लागतो खर्च? कारण माझ्या मनात कुठेतरी शंका आहे, मी अमेरिका आहे, रशिया माझ्यावरती हल्ला करणार आहे, चीन हल्ला करणार आहे. आणि हे हल्ले जे आहेत ते मी म्हटलं तसे थेट एकमेकांशी होत नाहीत, त्यांच्या त्यांच्या भूमीवर होत नाहीत. तर अमेरिकेसारख्या देशाचे समजा जगभरामध्ये 4000 तळ पसरलेले आहेत, त्या तळावर कुठल्या हल्ला केला तरी तो अमेरिकेवर हल्ला झाला असं समजून अमेरिकेला पाण्यात उतरावं लागतं. तीच परिस्थिती चीनची आहे आणि तीच रशियाची आहे. उदाहरणार्थ इराणवरती हल्ला झाला तर रशियाचे इतके इंटरेस्ट इराणमध्ये गुंतलेले आहेत की रशियाला त्याच्याबाबत काही ना काही हालचाल करावी लागते. पाकिस्तानमध्ये जर का हल्ला झाला किंवा नॉर्थ कोरियाचं उदाहरण घेऊ आपण, तिथे जर का काही घडामोडी घडल्या तर शी जिनपिंग यांना चीनतर्फे त्याच्यामध्ये काही ना काही खेळी कराव्या लागतील. ही त्यांची मजबुरी आहे आज, कारण कुठून ना कुठून तरी आपले सगळे जे तळ आहेत त्याचं संरक्षण करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण शस्त्रसज्ज व्हायला पाहिजे. ह्या भूमिकेमधून संरक्षणावरचा खर्च गेल्या 60-70 वर्षामध्ये अवाढव्य वाढत गेलेला आहे. युरोपातले जे देश आहेत ज्यांची कंबाईंड जीडीपी ज्याला म्हणता तुम्ही उत्पन्न, हे 22 ट्रिलियन म्हणजे अमेरिकेचं 27 असेल तर ते 22 पर्यंत पोहोचलेले आहेत. त्यात एक फिगर कमी नाहीये. एक एक देश तुम्ही जर्मनी, फ्रान्स, युके बाजूला काढाल तर त्याची बेरीज तेवढी नसेल एकेकाची, पण सगळ्यांची मिळून तेवढी आहे, लक्षात घ्या. आणि एवढं असून सुद्धा या लोकांना जेव्हा ट्रम्प यांनी सांगितलं की तुम्ही पुरेसा खर्च तुमच्या संरक्षणासाठी खर्च करत नाही आहात, नेटोचा सगळा भार अमेरिकेवरती पडतोय, तेव्हा तुम्ही 1.5% जे काय करताय, 1.5%, काही जण 2% आहेत, परंतु हे 5% वाढवा. हे ट्रम्प यांना सांगावं लागलं, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी तुम्ही करायची आहे. तेव्हा हे 22 ट्रिलियन एकत्र आलेले जे देश आहेत त्यांची कढी पातळ झाली की एवढा खर्च मी करणार कुठून, हा प्रश्न त्यांच्या समोर आला. तेव्हा हा प्रश्न जर का त्यांच्या समोर असेल तर जगामध्ये जवळजवळ 180 जे छोटे मोठे देश आहेत ते आपली निकड कशी भागवणार मित्रांनो, कल्पना करा तुम्ही. त्यांच्याकडे तर एवढे मोठाले राष्ट्रीय उत्पन्नाचे आकडे सुद्धा नाही, संसाधनं नाही, इच्छाशक्ती जरूर आहे. आपला देश, त्याचं स्वातंत्र्य अबाधित राहावं, त्याचं अस्तित्व अबाधित राहावं ही मनीषा तर जरूर आहे, परंतु ज्या प्रमाणामध्ये संरक्षणावरती खर्च व्हायला व्हावा तसा ते करू शकत नाहीत. मग या जगावरती ही कायम शस्त्रास्त्र स्पर्धा आणि युद्धाचं भय याच्यामधून जो काही एकमेव उद्योग तयार झालेला आहे आणि उर्वरित सगळ्या उद्योगांना तो झोपून टाकतो, त्याची संधी कुठेतरी संपवण्याची गरज आहे. ज्यावेळी ट्रम्प यांनी हे जर का हा प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावावरती आता काय त्यांच्या प्रतिक्रिया आल्या हे काही मी वाचलं नाही. कदाचित एक 4 वर्षाचा जो अवधी मी एक व्हिडिओ बनवला होता की 20 साली ट्रम्प हरले ही इष्टापत्ती ठरली त्यांच्यासाठी, कारण ती 4 वर्ष त्यांना विचार करण्यासाठी मिळाला. ह्याच काळामध्ये त्यांनी कदाचित चीनशी आणि रशियाशी बोलणी सुद्धा केली असतील की जर का ह्या पद्धतीने आपण गेलो तर काय होईल. कुठल्याही देशाला लक्षात घ्या की संरक्षणावरती वारेमाप खर्च करण्याची बिलकुल इच्छा नसते, बिलकुल इच्छा, कारण त्यांना माहिती आहे या पैशाचा सदुपयोग मला कुठेतरी करता येईल. चीनचा विचार करा तुम्ही, चीन आज कर्जबाजारी झालाय आणि त्याच्या अर्थव्यवस्थेची दिवाळखोरी निघालेली आहे म्हणून आपल्याला वर्णनं सांगितली जातात, अर्थतज्ञ सांगतात, साधीसुधी माणसं नाही सांगत आहेत. त्यांच्यासाठी संरक्षण खर्चामध्ये जर का 50% बचत झाली तर काय आमूलाग्र फरक होईल कल्पना करा. तो वाचलेला पैसा जो आहे तो अर्थकारण त्यांचं जे आहे ते अधिक सुदृढ करण्यामध्ये घालू शकतील. रशिया तर युक्रेन युद्धानंतर इतक्या जखमा झालेल्या आहेत त्यांच्या शरीरावरती की त्या आता भरून काढायच्या, तर संरक्षणामधला 50% बचत हे अतिशय ल्युक्रेटिव्ह म्हणजे आकर्षक असा प्रस्ताव मानला पाहिजे. अमेरिकेला काय गरज आहे? ट्रम्प हे उद्योगपती आहेत आणि त्यांना उद्योग वाढवायला पाहिजे वगैरे, हे लॉजिक सगळं ठीक आहे, पण तुम्ही थोडक्यात जर का बघाल तर अमेरिकेची अर्थव्यवस्था सुद्धा एक प्रकारे डबघाईलाच आलेली आहे. अन्यथा सरकारतर्फे होणारा वायफळ खर्च, उधळपट्टी, दिली जाणारी लाच लुचपत, भ्रष्टाचार ह्याच्यावरती एवढ्या मोठ्या कारवाया करायला ट्रम्प यांनी सुरुवातही केली नसती, ते जर का सगळं आटोक्यात असतं आणि त्यांना जर का संरक्षणाचा वाढता खर्च जो आहे तो झेपेनासा झाल्यानंतर हे डोळे उघडलेले दिसतात, तेव्हा 27 ट्रिलियन डॉलरची ही अर्थव्यवस्था आणि 36 ट्रिलियन डॉलरचं कर्ज ह्याचं प्रमाण आणि हातात एकत्र कसे मिळवायचे, मीटिंग बोथ एंड्स टुगेदर म्हणतात तसं, त्याच्यासाठी संरक्षणामध्ये जर का मोठा खर्च केला गेला तर अमेरिकेचे सुद्धा पैसे वाचणार आहेत आणि अमेरिकेचे पैसे जर का वाचले तर त्यांना कर्ज परतफेडीमध्ये मदत होणार आहे. जे कर्ज रोखे चीन सारख्या मोठ्या देशांनी सुद्धा घेऊन ठेवले, जपाननी घेऊन ठेवलेले आहे आणि इतर अन्य देश सुद्धा आहेत. तर अशा प्रकारचा हा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव पुढे टाकण्यासाठी मुळात ट्रम्प यांचं धाडस केवढं मोठं असेल तुम्ही कल्पना करा. कदाचित चीन आणि रशिया त्याला हो म्हणणार नाहीत आणि मग संरक्षणाचा खर्च आहे तिथेच राहील, त्याच्यात कपात तर करता येणार नाही. मग काय होईल? तेव्हा ट्रम्प यांनी जी पावलं उचलली आहेत की नेटोतर्फे होणारा खर्च कमी करायचा, आफ्रिकन देशांमधला अमेरिकेचा वावर कमी करायचा आणि तिथला संरक्षण खर्च कमी करायचा, ही सगळे जे प्रस्ताव येत आहेत, ही पावलं उचलली जात आहेत, त्याचं मूळ हेच आहे की संरक्षण व्यवस्थेवरती वारेमाप खर्च होतोय. इतर सरकारी जी हे म्हणजे तुमचे USAID असेल, नॅशनल एन्डाउमेंट फॉर डेमोक्रेसी असेल, यांच्यातर्फे होणारे खर्च एका बाजूला आहेत. डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन वरती त्यांनी खर्च केलेला आहे. वारेमाप आतमध्ये आलेल्या स्थलांतरितांवरचे खर्च बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं होणार आहे, पण जोवर संरक्षणाचा पैसा आ वासून तोंडापुढे उभा आहे तोपर्यंत तुम्हाला अनेक गोष्टींमध्ये हात खडताच घ्यावा लागणार आहे. आणि हे जाणून ट्रम्प यांनी हा प्रस्ताव दिला. म्हणजेच ती गरज जशी चीनची किंवा रशियाची आहे तेवढी किंवा त्याही पेक्षा मोठी गरज अमेरिकेची आहे, ही बाब सुद्धा लक्षात ठेवा. आता हा केवळ प्रस्ताव आला म्हणून हे तिघे एकत्र येणार आहेत का, हा लॉजिकल प्रश्न आहे आणि त्याच्याबाबतची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला दोन प्रकारे मी देऊ शकेन. पहिली गोष्ट अशी की इराणबाबत सुद्धा ट्रम्प यांनी काही पावलं उचललेली आहेत आणि इराणसाठी सुद्धा असेच प्रस्ताव दिलेले आहेत. त्यावर मी एक व्हिडिओ पण केलाय की इराणनी आपला न्यूक्लिअर कार्यक्रम बाजूला ठेवावा तर XYZ वगैरे जे काय आहे तो प्रस्ताव जो आहे तो इराणला पटवण्यासाठी त्यांनी पुतीनना मध्यस्थ म्हणून वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीचे प्रयत्न चीन सोबत चाललेले आहेत आणि चीनसाठी जे सर्वात मोठे प्रश्न आहेत त्याच्याबाबत चीनचं समाधान कसं होईल तर आपल्याला जगामध्ये काहीतरी करता येईल हे ट्रम्प जाणवतात. आणि म्हणून आज तुम्हाला जे बलुचिस्तानमध्ये दिसतंय ना, तिथे अनेक तज्ज्ञ तुम्हाला सांगताना दिसतायत की कितीही काही झालं तरी देखील पाक सैन्य जर का पाण्यात उतरलं तर त्यांना चीन ना पैशानी मदत करेल ना शस्त्रांनी मदत करेल. ते काय ते हिमालयाच्या उंची एवढी आमचं मैत्री आहे आणि काय पॅसिफिक महासागरा एवढी त्याची खोली आहे, असं ते पाकिस्तानी जनरल आणि इतर त्यांचे राजकारणी बोंबलून कितीही सांगितलं तरी देखील चीन त्या संघर्षामध्ये पडणार नाही. ही बाब हळूहळू उघड होते आहे, हळूहळू उघड होते आहे. आणि मग ह्याच्या बदल्यामध्ये चीनला काय हवं असेल? अर्थातच ते डील आहे. मी बलुचिस्तानमध्ये पडत नाही, तू तैवानमध्ये पडू नको, हे डील तर नाही ना झालेलं. कल्पना करा, कदाचित ट्रम्प यांनी असंही सांगितलं असेल बलुचिस्तानला स्वतंत्र होऊ दे, तिथले जे काही ती मिनरल्स आहेत, म्हणजे जे रेअर अर्थ जसं युक्रेनमध्ये आहेत तशी बलुचिस्तानात खूप मोठे साठे आहेत, त्याच्यात तुम्हाला वाटा देऊ. कारण अखेर चीन तिथे कशासाठी आलेला होता की त्याला ग्वादर बंदर पाहिजे होतं आणि तो आजूबाजूच्या भूप्रदेशावरती आपलं संप्रभुत्व पाहिजे होतं. तर ते कशाला पाहिजे होतं? कारण तिथे खनिज आहेत. मग त्याच्यातही तुम्हाला वाटा देतो, तुम्ही तैवानमध्ये आम्ही लक्ष घालणार नाही, अशी जर का तडजोड झाली तर काय होईल असा विचार करा मित्रांनो. कारण बलुचिस्तानमध्ये इतकं सगळं होऊन आणि ते पाकिस्तान टणाटणा टणाटणा उड्या मारते तरी सुद्धा चीनकडून तुम्हाला अवाक्षर ऐकू गेलेलं नाहीये. तुम्ही जरूर म्हणाल की BLAच्या लोकांनी चीनला टार्गेट केलेलं आहे, चीन तिकडे स्वतःचं सैन्य उतरवू शकत नाही कारण त्याच्यामुळे बलुची आणखी बिथरतील. ही सगळी लॉजिक मला मान्य आहे, पण तरी सुद्धा चीननी एकंदरीतच म्हणजे अगदी ह्या प्रश्नावर बोलण्याची गरज नाही, पण आपण पाकिस्तान सरकारच्या सोबत आहोत हे ते वेगवेगळ्या प्रकारे इंडिकेट करू शकले असते, ते करत नाहीयेत. याचाच अर्थ काय तो आपण समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे दोन मोठे इंडिकेटर मला दिसतात. कदाचित तिसरा म्हणाल तुम्ही, इराण जसा आहे तसंच जे रशियाबरोबर त्यांनी सेटल केला ट्रम्पनी, तसाच चीन सोबत तैवान जर का सेटल झाला तर काय होईल? तुम्हाला आता अजून एक क्लू देते की साधारणपणे सत्तेवर आल्यानंतर एक 10 एक दिवसामध्ये ट्रम्प यांनी एक विधान केलं होतं की तैवानमधून TSMC ही सर्वात मोठी कंपनी आहे जी चिप्स बनवते आणि ह्या चिप्स ज्या बनवतात त्याच्याशिवाय संपूर्ण जगामध्ये जे इलेक्ट्रॉनिक्स व्यवसाय आहे तो आज चालू शकत नाही. तेव्हा TSMCनी आपला सगळा कारभार अमेरिकेच्या हद्दीत आणावा अशी सूचना ट्रम्प यांनी तैवान मधल्या या मोठ्या कंपनीला केलेली होती. आणि त्याच्या मागे सुद्धा की तुम्ही इथे आला नाही तर मग तिथे जर का चीनचं आधिपत्य आलं तर मग रडत बसू नका, मी संरक्षण करायला असमर्थ आहे तुमचं, तुम्हाला मी थोडीफार शस्त्रास्त्र देऊ शकेन पण अमेरिकेचं सैन्य तिथे उतरेल अशा कल्पनेमध्ये राहू नका, अशी स्पष्ट कल्पना कदाचित तैवानला दिली गेली असेल आणि म्हणून शी जिनपिंग गप्प असतील.
ही एक संभाव्य शक्यता आहे. बघूया, हा माझे सगळे अंदाज आहेत आणि मी म्हटलं त्याप्रमाणे हे धाडस आहे. तेव्हा ते अनहोनी को होनी कर दे, होनी को अनहोनी, एक जगह जब जमा हो तीनों, डोनाल्ड ट्रम्प, व्लादिमीर पुतीन, शी जिनपिंग. जरूर म्हणाले गाणं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.